नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 30 मार्च 2025 आणि आज गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या माझ्याकडून तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आपला पुढील हवामान अंदाज आता. तर तुम्हाला मी कालच्या अंदाजामध्ये ढगाळ वातावरण होणार असे सांगितलेले होते. ढगाळ वातावरण होईल, येणार. तर या कालावधीमध्ये म्हणजेच आज ढगाळ वातावरण तुम्हाला पहा वाढलेले दिसून येत आहे. त्यामध्ये आज परभणी जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण, पुणे जिल्ह्यामध्ये, तसेच जालना जिल्हा आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये जास्त करून ढगाळ वातावरण आहे. आणि तुम्हाला मी काल सांगितले सुद्धा होते, ढगाळ वातावरण आहे पण पावसाची शक्यता नाही ह्याच्यामध्ये. उगं तुरळक कुठंतरी असे थेंब, दोन चार थेंब असे पडल्यासारखे एखाद्यास होऊ शकतं एखाद्या ठिकाणी, पण जास्त कुठे अशी भीतीदायक नाही. आणि ह्याच्या अगोदर तुम्हाला मी 24 तारखेला एक अंदाज दिलेला होता. 24 तारखेला तुम्हाला सांगितले होते की मी जे 28, 29, 30 आणि 31 तारखेला पाऊस येणार का नाही यामध्ये संदर्भात तुम्हाला अंदाज दिला होता. आज 30 तारीख, आज 30 तारखेला फक्त ढगाळ वातावरण वाढलेलं आहे, पण पावसाची शक्यता जर पाहिलं तर आपण मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही आणि विदर्भामध्ये तर पावसाची शक्यता नाही आणि विदर्भामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणसुद्धा नाही. फक्त हे ढगाळ वातावरण जे आहे ते आज आणि उद्या मात्र विदर्भामध्ये ढगाळ वातावरण वाढू शकते. त्यामध्ये विदर्भामधील अमरावती भागामध्ये आणि हे ढगाळ वातावरणातून काही अशी शेतकऱ्यांना अशी भीती वाटत आहे की पाऊस सांगितलेला आहे, पण प्रत्यक्ष जर पाहिलं त्या ढगाळ वातावरणातून काही भीती नाही. सकाळचं ढगाळ वातावरण आता इथून पुढे ही फ्री मान्सून ॲक्टिव्हिटी सुरू झालेली आहे, म्हणजेच अवकाळी पावसाचं सीझन. तर यामध्ये ढगाळ वातावरण ह्याच्यामध्ये येणारच आहे. येत्या म्हणजे प्रत्येक दिवसाच्या 24 तासामधून एखाद्या 2-3 तासामध्ये तुम्हाला ढग आलेले दिसतील किंवा चांगले अशा आभाळ आलेले दिसेल त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे वातावरण दिसणार आणि हे वातावरण आता हे असे सुरूच राहणार आहे, त्यामुळे काही भीती अशी एवढी काही नाही आहे. तुम्ही पाहू शकता माझी पण इथे ज्वारी आहे, इथं हे पाहू शकता ही. आणि तुम्हाला ह्याच्यावर परवा दिवशीच मी व्हिडिओ टाकलेला होता की आपण ज्वारी उपटलेली आहे, म्हणजे काढणी तुम्हाला दाखवणार आहोत. तर सध्या तरी पावसाची भीती नाही आहे. सध्या तरी पावसाची भीती आपल्याला 2 तारखेपर्यंत नाही आहे. 2 तारखेपर्यंत. आज 30 तारीख, 30, 31 आणि 1 आणि 2 पुढील 4 दिवस अजून वातावरण आपल्या राज्याच्या काही भागामध्ये कोरडे राहणार आहे. फक्त पावसाची शक्यता आहे ते सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये समुद्र किनारपट्टी भागामध्ये इथे मात्र पावसाची शक्यता आहे. आणि उगं थेंबटं थोडेफार प्रमाणामध्ये थेंबटं पडल्या, सडा टाकल्यासारखे थेंबटाची शक्यता आपण नाकारू शकत नाही. त्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये, नगर आणि जालना जिल्हा, त्यामध्ये या जिल्ह्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये एखाद्या ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण इतर वातावरण असे कुठलेही जास्त बदल होणार नाही.
आणि तुम्हाला मी म्हणजे एक आपल्या शेतकरी मित्रांची कमेंट होती की तुम्ही प्रत्यक्ष दुसऱ्यावर टीका करता की माझे वात अंदाज बरोबर आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला जे सांगायचं आहे ते सांगावंच लागणार आहे की जे आता शेतकरी आपले भयभीत होऊ लागले की 28 तारखेला, 28, 29 आणि 31 तारखेला पाऊस येणार अशा बातम्या चालत होत्या. पण त्यावेळेस तर बोलायला हवंच होतं, त्यामुळे बोलणं ठीकच आहे, कारण त्याच्यामध्ये पाऊस येणार म्हणून शेतकरी अगोदरच काय आपल्या पिकाची काढणी करू शकतात, म्हणजे पीक जे नाही आलेलं त्याच्यामध्ये काढणी करू शकतात किंवा त्याच्यामध्ये अजून बराच परिणाम होतो. जर पाऊस जर येत नसेल तर त्याचा बराच परिणाम होतो आणि पाऊस जर येत नसेल आणि तो पाऊस सांगितला जर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो, असंही माझा अंदाज आहे, मत आहे. आणि तसे जर चुकीचं जर वाटत असेल मला तर मी त्याच्याबद्दल मी बोलणारच आहे, कारण त्याच्यामध्ये कुठलंच हे नाही. आणि शेवटी निसर्ग आहे, त्यांनी काय म्हणलं शेवटी निसर्ग, हो मी पण मानतो शेवटी निसर्ग आहे. आणि असे वातावरण जे आहे ते फक्त एखादा मी जे सांगत आहे आता की पाऊस ह्या 2-3 दिवसामध्ये पाऊस नाही, पण कदाचित एखाद्या गावामध्ये किंवा एखाद्या तालुक्यामध्ये पाऊस पडू शकतो, हे पण मी मान्य करतो. पण जे भयभीत होण्यासारखं वातावरण सांगत होते असे वातावरणापासून शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान होत असतं की जे की पिकाला जे आता माझी ज्वारी काढणं सुरू आहे, भीतीपोटी मी समजा एखाद्याला तुम्ही दोघं तिघं जण उदाहरणार्थ काढणीला येत असतील किंवा त्याच्यापेक्षा नाही आपल्याला बाबा पाऊस सांगितलेला आहे, उदाहरणार्थ तुम्हाला उदाहरण सांगावलं की पाऊस सांगितलेला आहे आणि मग आपल्याला अजून जास्त माणसाची गरज आहे, मग त्यांना पैसे वाढवून द्यायचे, पाऊस सांगितलेला, मग अशा पद्धतीची व्यवस्था होऊ शकते. आणि काही फळबागायतदार असतात त्यांचीसुद्धा काही पाऊस येणार आहे म्हणून याच्यामध्ये सुद्धा व्यापारी वर्ग किंवा वर्गसुद्धा कमी जास्त भावाचा संतुलन राहत नसतं. तर काय ज्यावेळेस आपला अंदाज जर अचूक असेल तर त्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांनासुद्धा पुरेपूर वेळ मिळतो या पिकांच्या काढणीसाठी ह्याच्यासाठी. मात्र तुम्हाला एक सांगतो, पाऊस येणार आहे, पाऊस 3 तारखेपासून पावसाची शक्यता आहे. 3 तारखेपासून या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, तसेच सोलापूर जिल्हा, मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. एकंदर पाहिलं तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण पाऊस हा सर्वत्र नसेल. 3 ते 7 तारखेचा जो पाऊस आहे तो सर्वत्र पाऊस नाही. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो पाऊस पडणार आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, कोकणाचा काही भाग या भागामध्ये सुद्धा पडणार आहे तो पाऊस. विदर्भामध्ये सुद्धा पण पाऊस पडणार आहे तो. विदर्भामध्ये सुद्धा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे विदर्भामधील 3 ते 7च्या दरम्यान. आणि अमरावती विभागामध्ये सुद्धा म्हणजे एकंदर पाहिलं आपल्या संपूर्ण राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे, पण कमी जास्त त्या पाऊस हा सर्वत्र पाऊस नसेल. या वादळी स्वरूपाचा पाऊस असेल. या वादळी स्वरूपाच्या पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं, आपल्या शेतकऱ्याचं म्हणजे पिकाचं सुद्धा नुकसान होऊ शकतं. पण तोपर्यंत ज्यांची जी समजा पिकं काढणीला आले तुम्ही ते पिकं काढू शकता 3 तारखेच्या आत, आणि ज्यांची राहिलेले त्यांनी सुद्धा तुम्ही काढा, कारण पुढे 12 तारखेपासून पुढे मात्र मोठ्या पावसाची शक्यता आहे. आपण असा अंदाज तुम्हाला सुद्धा दिलेला होता. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.